नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मस्त असे जाळीदार गुळाचे आणि साखरेचे अनारसे बनवलेले आहेत. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला 1 किलो तांदूळ घ्यायचा आहे. मी इथे 1 किलो घेतलेला आहे, वाडा कोलम आहे. तुम्ही इथे रेशनिंगचा सुद्धा वापरू शकता. आता हा जो तांदूळ आहे हा 3 रात्र म्हणजे 3 दिवस मी भिजत घातलेला होता. चौथ्या दिवशी हा उपसून घेणार आहे आणि यातलं आता पाणी टाकून द्यायचं आहे. दुसरं पाणी आपल्याला यामध्ये घालून तांदूळ परत धुवून घ्यायचे आहे आणि चाळणीमध्ये एका उपसून घ्यायचे आहे. मी परत का धुत आहे, कारण जास्त अनारसे आंबूस होऊ द्यायचे नाही आहेत म्हणून. कारण काय, थोडासा ओलावा पिठात येण्यासाठी हे सुकवून घ्यायचे नाही. तुम्हाला वाटलं तर तसं पण तुम्ही करू शकता. मी शक्यतो हे निथळूनच घेत असते आणि मग मिक्सरमधून काढत असते. आता याप्रमाणे सर्व तांदूळ हे काढून घेतलेले आहेत. आता वरचा वरचा जो तांदूळ आहे तो घ्यायचा आहे आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद करत असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. इथे आता याप्रमाणे हे बारीक करून घेतलेलं आहे आणि आता हे चाळून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे जी चाळणी वापरणार आहात ना, ती गव्हाची जरी वापरली तरी पण चालू शकतं. मी एकदम अशी बारीक आहे ती चाळणी इथे घेतलेली आहे. इथे आता सर्व हे चाळून झालेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, 1 किलोचं एवढं असं पीठ झालेलं आहे. आता यामधलं मी 4 वाट्या हे साखरेसाठी बाजूला ठेवणार आहे, कारण साखरेचे अनारसे पण खूप छान लागतात. हे पहा, हे 4 वाट्या मी बाजूला काढलेला आहे. आता या वाटीने 4 वाट्या हे पीठ भरलेलं आहे आणि किसलेला गूळ 1 वाटी घ्यायचा आहे 4 वाट्यांसाठी. आणि आता हळूहळू हे पीठ आता यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं गोळा करायचा आहे. नाहीतर परत मिक्सरला जरी फिरवून घेतलं तरी पण चालू शकतं. इथे आता व्यवस्थित पीठ हे मळून झालेलं आहे. हे पहा, याप्रमाणे आता हे मळून झालेलं आहे. आता याचा जसा तुम्हाला गोळा बनवता येईल तसा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता याप्रमाणे हे पीठ आता मळून झालेलं आहे. आता हे एखाद्या डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता साखरेचे अनारसे बनवायचे आहे. त्यासाठी आता इथे 2 वाट्या पिठी साखर आपल्याला घ्यायची आहे. 4 वाट्यांना 2 वाट्या पिठी साखर. आता याप्रमाणे मळून झाल्यानंतर डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. इथे आता 2 दिवसानंतर हे अनारसे करायला घेणार आहे. आता हे जे आहे हे साखरेचं आहे आणि हे गुळाचं आहे. दूध घ्यायचं आहे. आता याप्रमाणे रोल करून घ्यायचा आहे आणि याचे गोळे करून घ्यायचे आहे सुरुवातीला, म्हणजे अनारसे करायला सोपेच पडतात. हे पहा याप्रमाणे. आता एका पोळपाटावर खसखस घालायची आहे, अशी थोडीशी पसरवून द्यायची आहे. थोडासा तेलाचा हात लावायचा आहे, म्हणजे पटपट असे हे अनारसे तयार होतात. आता सुरुवातीला हातावरच बोटांनीच असं फिरवून फिरवून घ्यायचं आहे. खूप पटकन असे हे अनारसे होतात यामुळे. हे पहा याप्रमाणे मी जाड असे ठेवलेले आहे आणि फक्त यावर ठेवायचं आणि फक्त गोल गोल असं फिरवायचं आहे. मग जेवढा पातळ अनारसा तुम्हाला करायचा आहे तेवढा तुम्ही इथे करून घेऊ शकता. हे पहा इथे आता हा अनारसा तयार झालेला आहे. इथे तेल आता छान तापलेलं आहे आणि सुरुवातीला याला अजिबात हात लावायचा नाही. आता थोडेसे साईडने बुडबुडे यायला लागले की हळूहळू हे तेल यावर घालायचं आहे आणि गॅस हा बारीकच करायचा आहे. आता थोडासा खालून मोकळा करायचा आहे याप्रमाणे. इथे आता साईडला घ्यायचा आहे हा आणि यावर आता हळूहळू असं तेल पटपट टाकायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान अशी याला जाळी पडलेली आहे. हे पहा व्यवस्थित असं हे प्रमाण आहे, याचप्रमाणे सर्व साखरेचे अनारसे हे करून घ्यायचे आहे. हे पहा, मस्त असा झालेला आहे आणि किती छान अशी याला जाळी पडलेली आहे. आता इथे सुरुवातीला मी साखरेचे अनारसे बनवलेले आहेत. हे पहा, एकदम मस्त अशी याला जाळी पडलेली आहे. आता गुळाचे करायचे आहेत. आता सुरुवातीला काय करायचं आहे, आता हे गोळे आपण बाहेर काढले की असं चुरगळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं दूध घालायचं आहे. म्हणजे गरज वाटली तरच घालायचं आहे किंवा नाही घातलं तरी पण चालू शकतं. जर अनारसा आपला व्यवस्थित असा गोल नाही आला किंवा चिरा पडल्या तरच दूध वापरायचं आहे. याप्रमाणे असं मळून झालं की आता गोळे करून घ्यायचे आहे आणि आता हे या खसखसवर ठेवायचं आहे आणि हे पण असंच गोल गोल फिरवायचं आहे. जेवढी पातळ तुम्हाला साईज करायची आहे तेवढी तुम्ही करू शकता. पहा, इथे आता हे अनारसा करून तयार आहे. पहा, इथे आता या अनारसाला अजिबात जाळी पडलेली नाही. काय झालेलं आहे माहिती आहे का तुम्हाला? याला गूळ कमी पडलेला आहे, त्याच्यामुळे याला अजिबात जाळी पडलेली नाही. त्याच्यामुळे आता थोडासा किसलेला गूळ जो आहे ना तो पिठामध्ये मिक्स करायचा आहे आणि अनारसे परत करायचे आहेत. हे पहा, याप्रमाणे जर अनारसे असे झाले किंवा पुरीसारखे टम्मू फुगले तरी पण त्याला गूळ कमी पडलेला असतो. मग त्यामध्ये थोडा थोडा करून गूळ आता घालायचा आहे. आता हे उंडे आता परत मोडून घ्यायचे आहे आणि अगदी चमचाभर मी यामध्ये गूळ मिक्स करून घेणार आहे. हे पहा, आता गूळ घातल्यामुळं असं सैलसर झालेलं आहे. आता याचे अनारसे करून बघूयात. इथे आता याप्रमाणे करून झालेलं आहे. तेल इथे छान तापलेलं आहे आणि आता गॅस इथे बारीक करायचा आहे. लगेच याच्यावर तेल न घालता अगदी साईडने बुडबुडे आले की मग तेल असं उडवायचं आहे.
हे पहा, इथे मस्त अशी आता जाळी पडायला लागलेली आहे. गूळ कमी पडला की असा अनारसा झालेला होता सुरुवातीला आणि आता बघा एकदम मस्त असा झालेला आहे. साईडला घ्यायचा आणि थोडंसं परत तेल त्यावर घालायचं आहे, म्हणजे जास्त काळे होत नाहीत. आता याचप्रमाणे सर्व अनारसे गुळाचे करून घ्यायचे आहेत. यामधलं तेल व्यवस्थित निथळू द्यायचं आहे आणि ज्यावेळेस अनारसे आपण बाहेर काढतो त्यावेळेस अशाच पद्धतीने ताटामध्ये उभे ठेवायचे आहे, म्हणजे त्याचं तेल हे व्यवस्थित असं खाली निथळलं जातं. इथे सर्व अनारसे हे तळून झालेले आहेत. हे गुळाचे आहेत आणि हे साखरेचे आहेत. हे पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.